जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. शेतकरी आत्महत्या करतोय. अरे या सरकारला करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. जय जवान जय किसान.
आयुष्याच्या कुरुक्षेत्रात अगणित संघर्ष, अपमान आणि पराभवाचे चटके खाऊन इथपर्यंत आलोय आम्ही. आणि
जय जवान जय किसान. अरे शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खाताय. हरामखोर. शेतकऱ्याचे पैसे पडले नाहीत आणखी. शेतकऱ्याची दिवाळी अंधारात गेली.
जय जवान जय किसान म्हणत एका शेतकऱ्याने चक्क तहसीलदाराची गाडी फोडली. मुदखेड तालुक्यात ही घटना सोमवारी सकाळी घडली. वासरी येथील शेतकरी साईनाथ खानसोळे तहसील कार्यालयात दाखल झाले. हातातील फावड्याने तहसीलदाराच्या स्कॉर्पिओ गाडीच्या समोरच्या काचावर त्यांनी अनेकदा प्रहार केला. जय जवान जय किसान अशा घोषणा यावेळी शेतकऱ्यांनी दिल्या. अतिवृष्टीचे नुकसान अजून जमा न झाल्याने खानसोळे यांनी गाडी फोडल्याचे सांगितले जात आहे. पण या शेतकऱ्याला यावर्षी 6200 रुपये अनुदान मदत मिळाली आहे. शिवाय गतवर्षीही शासकीय मदत भेटल्याचे तहसीलदारांनी सांगितले. दरम्यान शेतकऱ्याला अटक करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
फाशी झाली तरी मी हरकत नाही, पण शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. शेतकऱ्यासाठी मी फासावर चढायला तयार आहे. तहसीलदार साहेबाचं काम नव्हतं एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून. सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक, तेव्हा तुमच्या अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी.
असं असतं बाबा, कमाल झाली बुवा, माझ्या एवढा अत्याचार माझ्या दुनिया.
तालुक्यामध्ये आज दिनांक 27 ऑक्टोबर रोजी वासरी येथील एक व्यक्ती साईनाथ खानसोळे यांनी तालुक्याच्या ठिकाणी मला येऊन न भेटता किंवा कोणतीही पूर्वकल्पना न देता तहसीलदार यांच्या शासकीय वाहनाचा काच या ठिकाणी फोडला आहे. व त्यांचा मुख्य रोष त्यांना पैसे अनुदानाचे मिळाले नाहीत असा प्राथमिक अहवाल दिसून आला. त्यानंतर आम्ही आमचं रेकॉर्ड तपासले असता साईनाथ खानसोळे यांना यावर्षीचेही पैसे आपल्या रेकॉर्डनुसार जमा झालेले आहेत. त्यांना या अगोदर पण गेल्या वर्षीची किंवा त्या अगोदरच्या अतिवृष्टीचे पैसेही त्या ठिकाणी मिळाले आहेत. त्यामुळे त्यांची जी तक्रार आहे किंवा पैसे मिळाले नाहीत त्यात तथ्य काही आढळून येत नाही. व त्यांनी जे शासकीय वाहनाचा शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं आहे, विद्रुपीकरण केलेलं आहे, त्यानुसार त्यांच्यावर योग्य ती पुढील कारवाई, कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, कोणत्या प्रकारची त्यांना याची आशा होती किंवा त्यांना रोष होता याबद्दल?
नाही, त्यांनी आम्हाला येऊन काही संपर्क साधला नाही किंवा अगोदर मला कॅबिनमध्ये येऊन आज भेटले नाही. मी सकाळपासून माझ्या कार्यालयीन कामकाजात आहे, ते आले नाहीत आणि त्यांनी काही कळवले नाही किंवा आमचे काम महसूल अधिकाऱ्यांनाही त्यांनी काही पत्र किंवा कोणताही ऑफिशियल अर्जही या ऑफिसला केला नाही किंवा मला येऊन ती भेटलीही नाही. त्यांनी थेट येऊन त्या प्रकारची कृती त्या ठिकाणी केलेली आहे.
ठीक आहे सर, ओके.
आणि 4000 क्विंटलानं सोयाबीन घेतलं 3.5 न, आणि हे सरकार सांगते आम्ही सरकारी काटे लावू. हे सरकार व्यापाऱ्याचं सरकार आहे. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. शेतकरी आत्महत्या करतोय. अरे या सरकारला करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. जय जवान जय किसान.
आयुष्याच्या कुरुक्षेत्रात अगणित संघर्ष.